नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp Marathi star Pravah Parivaar पुरस्कार सोहळा. अमित आहे माझ्यासोबत. नुकतेच सुरू झालेल्या मालिकेला उदंड प्रतिसाद आणि आता स्टार प्रवाह परिवाराचा तू भाग झालायस आणि तो सोहळा अटेंड करतोयस, तर त्या काय भावना आहेत तुझ्या?
नर्वसनेस पण आहे आणि एक्साइटमेंट पण आहे, कारण पहिल्यांदाच स्टार प्रवाह पुरस्कारात मी आलो आहे. रेड कार्पेटवरती पहिल्यांदा मी चालतो, सो त्याचा एक आनंद वेगळाच असतो. प्रत्येकाला माहिती आहे की रेड कार्पेटवर येणं हे प्रत्येकाच्या नशिबात नसतं आणि माझ्या नशिबात ते आहे. आणि त्याचं कारण म्हणजे स्टार प्रवाहाची पूर्ण टीम, माझ्या शोची पूर्ण टीम आणि तुम्ही सगळे जे मला भरभरून प्रेम दिलं आहे, त्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचू शकलो. त्यासाठी खूप खूप धन्यवाद तुमचा.
आणि your the twist, काय ट्विस्ट आम्ही शोधतोय काय?
ट्विस्ट हाच ट्विस्ट आहे. मराठी माणूस आतमध्ये आहे, मनात आहे, मनापासून मराठा, बाहेर जो आहे तो ट्विस्ट आहे.
हो,
दाखवायचं नाही की मराठा मराठा कशाला, आत आहे ना मराठाच आहे, प्रॉपर मराठा.
पण अर्थात कुणाकुणाला भेटण्यासाठी उत्सुक आहे? तुझा परफॉर्मन्स असणार आहे का की काय त्याबद्दल?
माझे किती सिनियर्स आहेत तिथे ज्यांना मी आजपर्यंत पडद्यावरतीच बघितलं आहे लहानपणापासून, ते सगळेच इथे येणार आहेत. सो एक एक्साइटमेंट लेवल वेगळीच आहे माझी की त्यांना भेटायचं आहे मला. आणि परफॉर्मन्स एक खूप सुंदर आणि गोड परफॉर्मन्स आहे माझा आणि जुईचा, ते तुम्हाला सगळ्यांना नक्कीच खूप आवडेल, नक्कीच बघा तो.
नक्कीच. पण तुमची मालिका आता वेगळ्या वळणावर आहे आणि त्या वळणावर प्रेक्षकांकडनं काय प्रतिक्रिया येत असं? अर्थात तुला DMs येत असतील की काय असा ट्रॅक सुरू आहे तसा, ती सुरुवात झालीच असेल, मग त्याबद्दलही थोडंसं सांग ना.
हो, सो नवीन ट्रॅकची सुरुवात झाली आहे आणि खूपच विचित्र डिफरंट काइंड ऑफ ट्रॅक आहे तो. आणि पहिल्यांदाच अर्जुन जो आहे तो ऑन स्क्रीन हसतोय, स्माईल करतोय परिवारसमोर. आणि प्रतिक्रिया लोकांची खूपच मिक्स आहे. काही लोक मला म्हणतात की अरे अर्जुन हसू पण शकतो, व्हेरी गुड. आणि जो आता सीन गेला की मी प्रियाचा हात धरतो, ती हात उगारते सायलीवरती आणि मी हात धरतो, तो सीन लोकांना प्रचंड आवडलाय. मला इतके मेसेजेस आले की बरं झालं तुम्ही तसं केलं, बरं झालं, आम्हाला खूप आवडलं, मला खूप आवडलं, तुम्ही सपोर्ट करताय सायलीला. सो पुढे पण बहुतेक असं सुरू राहणार आहे. पण हा जो लग्न आहे तो एक कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. सो यामध्ये मला खरंच माहीत नाही पुढे ते प्रेम होणार नाही होणार, काय होणार, हा एक क्वेश्चन मार्कच आहे तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी सुद्धा.
पण आज पुरस्कार सोहळा आहे, एखादी ट्विस्ट स्टेप जर तू आम्हाला दाखवलीस या सोहळ्यासाठी, आजची तुझी ट्विस्ट स्टेप काय, मी सगळ्यांना विचारते.
Twist step
Any celebration step you want.
डान्सची
हां हां, any celebration twist step.
Twist step माझी आहे ती खूपच वेगळी आहे आणि असं आहे की चिक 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 ढांग.
हां. ये बात, ये ॲटिट्यूड होना चाहिए बॉस.
<laughs>
<laughs> आणि हा ॲटिट्यूड कॅरी करत तू रेड कार्पेटवर आज उतरलेला आहेस आणि एन्जॉय कर आजचं, कारण तुझं पहिलीच वेळ आहे पुरस्कार सोहळ्याची, सो एन्जॉय कर.
Yes, full on energetic.
All the best.
Thank you, thank you so much, thank you so much.